नमस्कार, welcome to Sparkling Golden Ocean channel. आज आपण जाणून घेणार आहोत नवनाथांची नावे, त्यांची समाधीस्थान आणि नवनारायण. तर चला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. मच्छिंद्रनाथ सावरगाव बीड, कवी नारायण. गोरक्षनाथ मांजरसुंबा अहमदनगर, हरिनारायण. गहणीनाथ चिंचोळी बीड, करभंजन नारायण. जालिंदरनाथ यवळवाडी बीड, अंतरिक्ष नारायण. कानिफनाथ मढी पाथर्डी नगर, प्रबुद्ध नारायण. भरतरीनाथ हरंगुळ परभणी, द्रुमिल नारायण. रेवणनाथ विटेगाव सांगली, चमस नारायण. वटसिद्ध नागनाथ वडवळ लातूर, अविधेज नारायण. चपर्टीनाथ गुप्त भ्रमण चालू आहे, पिप्पलायन नारायण. तर मित्रांनो, ही होती नवनाथ महाराजांची नऊ नावे, त्यांची समाधीस्थान आणि नवनारायण. तुम्हाला माझी ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कमेंट बॉक्समध्ये अलख निरंजन नक्की लिहा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.